नमस्कार. भावशेखरचा आपला आजचा विषय भारतीय बाजाराची जागतिक बाजू. भारतीय बाजाराची जागतिक बाजू असं म्हणण्याचं खरं कारण म्हणजे जी अपेक्षा साधारणपणे अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर होईल आणि ती झाली नाही, ती मात्र ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात झाली, हे त्याचं तात्कालिक कारण. एकंदरीतच तेवीस जुलै दोन हजार चोवीसला दोन हजार चोवीस पंचवीस सालासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर आजपर्यंतचा इतिहास बघू जाता अर्थसंकल्पाच्या आधी किंवा नंतर आपला शेअर बाजार एक फार मोठी करेक्शन दाखवतं, निर्देशांकामध्ये घसरण दाखवतं, असा गेल्या अनेक वर्षांचा इतिहास आहे. यंदाच्या वर्षी तसं काही झालं नाही आणि मग त्याची कसर अर्थसंकल्प सादर झाल्यानंतरच्या आठ दहा दिवसांनी आपल्याला पाहायला मिळाली. निमित्त झालं अमेरिकी अर्थव्यवस्थेचे जाहीर झालेले आकडे. अमेरिका काहीतरी भूमिका घेईल आणि त्यातनं पुन्हा एकदा आखाती देशात युद्ध सुरू होईल. नेमकं इस्रायल आणि हमास यांची काय गणितं होतील याचाही विचार झाला आणि मग त्याची शेवटची कडी ही बांगलादेशमधल्या घटनेनं घडली. आणि खरं सांगायचं म्हणजे या नानाविध टप्प्यांवरती घडलेल्या वेगवेगळ्या भूगोला भौगोलिक क्षेत्रातल्या घटनांनी यांना त्या स्वरूपामध्ये आपल्या देशाच्या आर्थिक बाजारावरती, गुंतवणूक क्षेत्रावरती परिणाम केला. एकंदरीतच भारतीय राजकारणानं त्यांनी दिशा बदलली असली तरी त्याच्या बरोबरीनं भारतीय अर्थकारण दिशा बदलेल का असे काही प्रश्न निर्माण झाले. आणि मग त्या पातळीवरती एका गमतीच्या अनेक घटनांचा विचार आणि चर्चा आपल्या देशामध्ये झाली. खरं सांगायचं म्हणजे अर्थसंकल्प सादर व्हायच्या आधीपासून त्याच्या गेल्या दोन तीन महिन्यांमध्ये ज्या वेगानं भारतीय शेअर बाजाराचे निर्देशांक वाढले होते, मग तो बी एस ई सेन्सेक्स असू दे किंवा एन एस ई निफ्टी असू दे, याची गणितं खूप वेगवेगळी होती. आणि एकंदरीतच हा वेग आणि आवेग आपल्या गुंतवणूक क्षेत्राला परवडणारा, पेलवणारा आहे का याचा विचार करण्याची आवश्यकता होती. कोणत्याही अर्थानं ही राजकीय टीका टिप्पणी नाही, असली तर आर्थिक आणि मोकळेपणानं सांगायचं म्हणजे गुंतवणूक विषयक टीका टिप्पणी आहे. कारण मुळात पायाभूत अर्थव्यवस्था कितीही सक्षम असली तरी सक्षम अर्थव्यवस्था हा घटक किती काळ आणि किती प्रमाणात निर्देशांक विचारात घेणार याचे खरं सांगायचं म्हणजे गणित लक्षात घेण्याजोगे आहे. आणि त्यामुळेच एकंदरीतच बाजाराकडे जे अभ्यासूपणाने आणि तटस्थपणाने बघू शकतात त्या सगळ्यांचं एकमत होतं की एकंदरीतच आता भारतीय शेअर बाजार हा कुठच्या तरी निमित्ताला टेकलाय, ते निमित्त मिळालं की तो महत्वाची करेक्शन दाखवेल. आणि त्यामुळे जे अर्थसंकल्पानं झालं नाही ते गणित या काही घटनांनी केलं का हा विचार किंवा मुद्दा जरूर लक्षात घेण्याजोगा आहे. तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की भावशेखर या मालिकेमध्ये केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसच्या विषयात माझे दोन व्हिडिओ मी लागोपाठच्या दिवशी यामध्ये प्रस्तुत केलंय आणि त्या प्रस्तुतीकरणाला, त्या सादरीकरणाला तुम्ही प्रचंड चांगला प्रतिसाद दिलात. त्या दोन्ही व्हिडिओमध्ये या ना त्या स्वरूपामध्ये मी असं म्हटलं होतं की आता येणाऱ्या काळामध्ये भारतीय शेअर बाजाराच्या निर्देशांकातले चढउतार हे भारतीय अर्थव्यवस्थेपेक्षाही काही प्रमाणात, निदान काही प्रमाणात, हा शब्द प्रयोग महत्वाचा, निदान काही जास्त प्रमाणात आता जागतिक घटकांवरती अवलंबून असतील. आणि अक्षरशः तसंच झालं. कदाचित ती बोलाफुलाची गाठ असेल किंवा कावळा बसायला आणि फांदी तुटायला एक वेळ लागला असेल किंवा अगदी सहजपणाने दगड मारावा, उचल उचलावा आणि भिरकवावा आणि तो नेमका जांभळाच्या घोसावर पडावा, तसंही झालं असेल. पण हे झालं एवढं मात्र नक्की. अमेरिकेच्या बरोबरीनं खरं सांगायचं म्हणजे इराण, इस्रायल यांचीही गणितं आपल्या डोळ्यासमोर येतील. यांचे बोलवते धनी कोण आहेत असा खरा प्रश्न पडला होता. कारण आता या ना त्या स्वरूपामध्ये भारतीय शेअर बाजारासकट जागतिक गुंतवणूक क्षेत्रानं हे गृहीत धरलंय की येणाऱ्या काळामध्ये अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प पुन्हा येतील. मग समोर कमला हॅरिस आहेत का जो बायडन आहे यांनी फार मोठा फरक पडेल अशातला भाग नाही. जो बायडन यांनी वेळच्या वेळी त्या निवडणुकीतनं माघार घेतली का त्यांना थोडा उशीरच झाला आणि त्यामुळे मग कमला हॅरिस यांना पुरेसा वेळ मिळेल की नाही, ही गणितं जितकी महत्वाची आहेत तितकीच येणाऱ्या काळामध्ये अमेरिकी अर्थव्यवस्था आणि अमेरिकी अर्थव्यवस्था ज्याच्यावर अवलंबून आहे असं आंतरराष्ट्रीय राजकारण या दोन घटकांवरती हे उमेदवार किती प्रमाणावरती फरक करू शकतात किंवा त्या धोरणांमध्ये बदल घडू शकतो याची खरं म्हणजे चर्चा आहे. उघडपणानं त्याला तसा रंग जरी दिला गेला नाही तरी यांना त्या निमित्तानं ती गणितं येतात. आणि मग अशा वेळेला जॉर्ज सोरोस सारखी बदनाम व्यक्ती काय म्हणते याला महत्व दिलं जातं. अर्थात जॉर्ज सोरोसला यांनी फार काही फरक पडतो अशातला भाग नाही. तो इतका गया गुजरा किंवा इतका पोचलेला चांगल्या अर्थी किंवा वाईट अर्थी मनुष्य आहे की तो स्वतःशी असंच म्हणत असेल, बदनाम हुआ तो क्या हुआ, नाम तो हुआ. एकंदरीतच जॉर्ज सोरोस हे जे व्यक्तिमत्व आहे ते नेमकं किती बहुढंगी बहुआयामी आहे. बहुआयामी शब्द म्हणताना थोडं म्हणजे मीही कचरतोय, कारण आपल्या मराठीमध्ये आपण बहुआयामी हा शब्द चांगुलपणानं वापरतो. ज्याला मल्टीफॅसेटेड, मल्टी टॅलेंटेड असं म्हणू अशा पद्धतीच्या चतुरस्त्र व्यक्तिमत्वाला आपण बहुआयामी म्हणतो. पण नकारात्मक अर्थाने जर घ्यायचं झालं तर याची गणितं ही मंडळी करतात, ही गोष्ट मात्र नितांत सत्य. आणि हे अशासाठी महत्वाचं आहे की जर जॉर्ज सोरोस हे व्यक्तिमत्व जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर राजहंस प्रकाशनानं प्रकाशित केलेल्या माझ्या गुंतवणूक पंचायतन या प्रकरणामध्ये, जॉर्ज पुस्तकामध्ये जॉर्ज सोरोस हे याच्यावरती फार मोठं प्रकरण लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकातला मजकूर आणि अलीकडच्या काळातलं जॉर्ज सोरोसचं वर्तन हे अत्यंत सहगामी आहे. तो केवळ शेअर बाजारातल्या बदलांमुळे आपल्याला पैसे कमावतो अशातला माणूस नाही. स्वतःच्या पैशाच्या जोरावर, स्वतःच्या राजकीय इच्छाशक्तीच्या जोरावर, मी महत्वाकांक्षा हा शब्द नाही वापरला, त्याला स्वतःला राजकीय पद नकोय. किंग असण्यापेक्षा किंगमेकर असण्यामध्ये त्याला जास्त स्वारस्य आहे. कदाचित याची बीज त्याच्या मुळामध्ये रोवलेली आहेत. आयुष्याच्या एका टप्प्यावरती तो जन्मानं ज्यू असल्यामुळे जर्मन सोडून त्याला अक्षरशः परागंदा होत अमेरिकेत यावं लागलंय आणि हॉटेलच्या वेटर पासून ते गोल्फ क्लब वरती बॉल उचलण्यापर्यंत नोकरी करत त्यांनी आपल्या आयुष्याला सावरलंय. आणि मग त्याच्यावरती सूड उगवल्यासारखा तो आता ओपन सोसायटी या गमतीच्या नावाखाली जगातल्या अनेक देशांमध्ये उलथापालथी घडवतोय, ज्याला आपण डीप स्टेट असं म्हटलं जातं. त्या डीप स्टेटचा एक पाईक किंवा महत्वाचा सहभागी जॉर्ज सोरोस आहे. त्यामुळे आपल्याला भूपृष्ठावरती दिसणाऱ्या राजकीय हालचालींच्या बरोबरीनं याचंही महत्व हे लक्षात घेतलं पाहिजे. ही गोष्ट लक्षात घेऊ. भारतीय निवडणुका ज्या नुकत्याच पार पडल्या आणि ज्याचे निकाल चार जून दोन हजार चोवीस ला जाहीर झाले, त्या निवडणुकांच्या काळामध्ये भारतातल्या निवडणुकांबद्दल जॉर्ज सोरोसनं केलेलं विधान हे त्याच्या मनोवृत्तीचं आणि त्याच्या व्यावसायिक क्षेत्रातल्या प्रवृत्तीचं निर्देशक आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे यांना त्या स्वरूपामध्ये बरं जॉर्ज सोरोस, वॉरन बफे हे केवळ आपल्या जागतिक पातळीवरचे महत्वाचे गुंतवणूकदार आहेत अशातला भाग नाही, तर ते अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकांमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती निधी पुरवठादार आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. एकंदरीतच कोणत्याही देशातल्या निवडणुकांमध्ये महत्वाचे उद्योजक हे या ना त्या स्वरूपामध्ये केंद्र सरकारला सत्तारूढ असलेल्या किंवा विरोधात असलेल्या पक्षांसाठी महत्वाची माणसं असतात. आपल्याकडेही गणित होतात. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये जेव्हा इंडेक्सेशनच्या बद्दलची तरतूद आली तेव्हा तुमच्या लक्षात असेल तर अगदी माझ्या एबीपी माझाचा त्यावरच्या विवेचन दिवशीच्या विवेचनापासून अगदी माझ्या परवाच्या भाषणापर्यंत मी म्हटलं तर की मला स्वतःला असं वाटतं की इंडेक्सेशन ही हूल आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अर्थसंकल्प संमत होत असताना केंद्रीय अर्थमंत्री ती तरतूद मागे घेतील. आणि अजून प्रत्यक्षात ही तरतूद मागे घेतली गेलेली नसली तरी ज्या बातम्या समाज माध्यमांमध्ये, सोशल मीडियामध्ये फिरतायत त्याच्यानुसार असं दिसतं की केंद्र सरकार इंडेक्सेशनच्या त्या तरतुदीबद्दल, इंडेक्सेशन काढून घेणं या अर्थसंकल्पातल्या तरतुदीचा पुनर्विचार करण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. असा प्रकार जर तुमच्या माझ्यासारख्या देशामध्ये होतो तर तो अमेरिकेमध्ये होणार हे अत्यंत उघड आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या जागतिक घटनांचा विचार करण्याची आवश्यकता आहे.
विशेषतः ज्या पद्धतीनं आपल्या देशामध्ये चार जून नंतर संरक्षण विषयक घडामोडी घडली आहेत, मी जसं माझ्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये म्हटलंय तसं केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांना असं यांनी असं जाहीर करणं की दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये भारत सरकार पासष्ट हजार कोटी रुपयांची संरक्षण विषयक निर्यात करेल आणि मग याचा पाठपुरावा केल्यासारखं, कारण पासष्ट हजार कोटींची निर्यात करायची म्हणजे त्याच्यापेक्षा जास्त किमतीच्या वस्तू आणि सेवांची निर्मिती व्हायला हवी. आणि म्हणून म्हटलं की याचा पाठपुरावा करण्याच्या दृष्टिकोनातनं आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये संरक्षण खात्याला चार लाख पंचेचाळीस हजार एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांची तरतूद होणं हे योगायोग नसतात. आणि मगाशी मी म्हटलं तसं आत्ताच्या जगामध्ये इस्रायल हमास सारख्या घटना असणं हे त्याचं गणित असतं का याचा विचार करावा लागतो. पाकिस्तानच्या सीमारेषांवरती वाढलेल्या लगबगी हे त्याचं कारण असतं का याची गणितं लक्षात घेऊ. गेल्या काही वर्षात अमेरिकेचा संरक्षण क्षेत्रामधली पकड ढिली होतीये, यातनं अमेरिकी अर्थव्यवस्था डबघाईला जरी आलेली नसली तरी उतरणीला लागली अशीही एक चर्चा असते, त्याची ही पार्श्वभूमी असते. आणि मग अशा वेळेला या ना त्या स्वरूपामध्ये जगामध्ये कुठे ना कुठेतरी स्वतःची भूमी सोडून इतर दोन देशांमध्ये युद्ध लावणं ही अमेरिकेची राजकीयही गरज असते आणि अमेरिकेची आर्थिक गरजही असते. आणि त्यामुळे एकाच वेळेला अमेरिकी अर्थव्यवस्थेच्या उतरणीची चर्चा होणं आणि त्याच वेळेला जगामध्ये इतर काही ठिकाणी युद्धाची ठिणगी नव्यानं पेटणं याचा तारतम्य किंवा संबंध हा केवळ बादरायण नसतो, पुस्तकी नसतो, सैद्धांतिक नसतो, तर अत्यंत व्यावहारिक असतो, हे लक्षात घ्यायचं. म्हणून आजच्या भावशेखरचा विषय भारतीय अर्थकारणाची जागतिक राजकारणी बाजू असा आहे. याला असलेला एक दुसरा पैलू आपण लक्षात घेऊ. खरं सांगायचं म्हणजे बांगलादेश आणि बांगलादेशचा तत्कालीन पंतप्रधान यांना देश सोडून निघून जायला लागणं हा एका स्वतंत्र व्हिडिओचा विषय होऊ शकेल, परंतु तो इतका ताजा आहे की त्याचे नेमके कंगोरे आज मितीला सगळ्यांनाच स्पष्ट आहेत अशातला भाग नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये अगदी नव्यानं भारताला बांगलादेशशी पुन्हा युद्ध करावं लागेल अशी परिस्थिती नाही. परंतु पाकिस्तान काय किंवा बांगलादेश काय, तसं त्यांचं आपापसात जरी पटलं नाही तरी भारताविषयीचा असंतोष ही गणितं लक्षात घेतली पाहिजेत. पण त्याचे भारतीय राजकारणामधले ही पैलू लक्षात घेण्याजोगे आहेत, पण तो ते नंतर कधीच्या व्हिडिओमध्ये घेऊ. आणि मग असं जर झालं तर एकाच वेळेला भारताला नेमकं किती सीमांवर लढावं लागेल अशी ही जागतिक बाजू आत्ताच्या भारतीय बाजारातल्या पडझडीला नक्की कारणीभूत आहे हे लक्षात घेऊ.
म्हणजे एकाच वेळेला अशी शक्यता, पण त्याच वेळेला त्याला आपण खंबीरपणानं तोंड देऊ शकू याची मनोमन असलेली कुठेतरी खात्री, यातनं भारतीय शेअर बाजाराचा निर्देशांक गेल्या कित्येक दिवसात अगदी दिवसभरात सुद्धा एखाद्या आजारी माणसाच्या ई सी जी सारखा दिसतो का याचा जरूर विचार केला पाहिजे. अगदी साधं उदाहरण घ्या ना की अर्थसंकल्प सादर झाला त्या दिवशी अर्थमंत्री जेव्हा अर्थसंकल्प सादर करायला उभ्या राहिल्या त्यावेळचा निर्देशांक अर्थसंकल्प फारसा मनासारखा येत नाही म्हटल्यानंतर किंवा त्याच्यामध्ये न्यू टॅक्स सिस्टमवरती असलेला भर लक्षात घेतल्यानंतर, इंडेक्सेशन काढून टाकल्याची चर्चा झाल्यानंतर, दीर्घकालीन भांडवली नफ्यावरला कर वाढल्यानंतर, अल्पकालीन भांडवली नफ्यावरला कर वाढल्यानंतर त्या काळामध्ये त्या पाच दहा मिनिटांमध्ये शेअर बाजाराचा निर्देशांक जवळजवळ हजार बाराशेने खालती आला होता. परंतु अर्थसंकल्प संपल्यानंतर त्याच्यानंतर जेव्हा त्या दिवसाची उलाढाल संपली त्यावेळेला दिवस सुरू होतांचा निर्देशांक आणि दिवस संपतांचा निर्देशांक याच्यामध्ये जमतेम ऐंशी ते शंभर अंशाचा फरक होता. हे गणित गेल्या कित्येक दिवस अशाच वेगानं सुरू आहे. एखाद्या दिवशी तो तेवीसशेने खालती येतो, दुसऱ्या दिवशी तो सोळाशेने वाढतो. खरं सांगायचं म्हणजे रात्रीच्या बारा तासांमध्ये फार मोठे फरक झालेले नसतात. अमेरिकी अर्थव्यवस्थेचे परिणाम होतात म्हणून अमेरिकेचाही बाजार कोसळतो, पण दुसऱ्या दिवशीचा माझा बाजार सुरू होईस्तोवर अमेरिकी बाजारही सुधारलेला असतो आणि भारतीय बाजारही स्थिरावलेला असतो. अशाही अर्थी जागतिक अर्थकारणाचा भारतीय बाजारावरती होणारा परिणाम हा मुद्दा लक्षात घ्यावा लागतो. रशियामध्ये असलेली भूमिका, चीनमध्ये असलेली भूमिका असेही त्याच्यामध्ये घटक असतात. एकाच वेळेला विविध कारणांनी भारतीय शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करत असलेल्या विदेशी वित्त संस्थांचं प्रमाण ज्या देशातनं जास्त आहे त्या देशाच्या राजकीय अस्थिरतेचा आत्ताच्या शेअर बाजार भारतीय शेअर बाजारातल्या अस्थिरतेशी संबंध आहे का, हा विचार जरूर करावा लागेल. आणि याचं उत्तर फार मोठ्या प्रमाणावरती सकारात्मक आहे. होय, असा संबंध आहे असं सांगणार आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याचबरोबरीनं इथं लक्षात घेण्याजोगी गोष्ट अशी आहे की एकंदरीतच ब्रिटनमधलं बदलतं राजकारण, जर्मनीमधलं बदलतं राजकारण, युरोपियन युनियनचे बदलते प्रवाह, रशिया युक्रेनच्या युद्धातनं मिळणारे संकेत, अमेरिकी अर्थव्यवस्थेनं दिलेले संदिग्ध संकेत, एकीकडे व्याजदरामध्ये फारसा फरक नाही पण दुसरीकडे मात्र अर्थव्यवस्थेचं नकारात्मक चित्र, त्याच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकांच्या मोहिमेमध्ये होत असलेले बदल, याचा परिणाम बजेटवरती झाला नाही म्हणून तो आता बाजारावरती होतो का, असाही भारतीय अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनं विचार करायचा. म्हणून भावशेखरचा आजचा विषय भारतीय बाजाराची जागतिक बाजू असा आहे. आणि जाता जाता अजून एका मुद्द्याचा उल्लेख इथे मला करायला जरूर आवडेल.
की एकंदरीतच जर परिस्थिती पाहिली तर गेल्या सात आठ महिन्यांमध्ये आपल्या असं लक्षात येईल की या ना त्या स्वरूपामध्ये भारताच्या शेजारी देशांमध्ये गडबड झाली आहे. मग ती श्रीलंका असेल, मग तो पाकिस्तान असेल, तो नेपाळ असेल, तो बांगलादेश असेल, हे देश म्हणून आपल्या देशामध्ये गुंतवणूक करतात किंवा आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवरती परिणाम करू शकतात असं नाही. परंतु नेपाळमध्ये सत्ता बदल होणं, पाकिस्ताननं जवळजवळ दिवाळखोरी जाहीर करणं, श्रीलंकेमध्येही अशाच पद्धतीची परिस्थिती असणं आणि आता त्याच्यामध्ये बांगलादेशची भर पडणं या योगायोगानं घडलेल्या गोष्टी नसतात. हे केवळ त्या त्या देशांतर्गत घटकांचा आणि घटनांचा परिणाम असत नाही, याचं येत असलेलं भान आणि त्यामुळे या घटनांचे जे बोलवते धनी आहेत किंवा ज्या हस्तकांच्या माध्यमातून या देशांमध्ये या राजकीय उलथापालथी होत आहेत ते चित्र जसजसं स्पष्ट होत आहे तसं निदान अल्प ते मध्यम काळामध्ये आपल्या देशाच्या क्षेत्र अर्थक्षेत्रावरती आणि पर्यायानं गुंतवणूक क्षेत्रावरती परिणाम होतील का हा विचार करायचा. म्हणून आजचा भावशेखरचा विषय तसं म्हटलं तर राजकारण आणि अर्थकारण याच्या सीमारेषेवर घुटमळणारा पण त्याच वेळेला दोघांवरती परिणाम करणारा असा विषय. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय भारतीय अर्थकारणाची जागतिक बाजू. मनपूर्वक धन्यवाद भावशेखर.